मग या पशुखाद्यामध्ये मा मळी नक्की कुठून आणल्या जाते हा या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांच्या खासगी कारखान्यात का मळी तर येत नाही ना हा संशय या ठिकाणी येतोय लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता डासळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल युरिया टाकून भैसळ दूध तर देत नाही ना तुम्हाला सांगतो ही गंभीर बाब आहे दूध याला अमृत म्हटलं जातं आई दूध या अमृत म्हटलं जातं गाईचं दूध या अमृत म्हटलं जातं आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार झाले जर यांनी थांबवले नाही ना आता तुम्हाला सांगतो पुढच्या आठ दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्या पुढे अनेक वार ठेवतो युरियाचं दूध करतात गोड तेल टाकून दूध करतात फॅट लागावे म्हणून भेसळ करतात अक्षरशः दूध संघाच्या क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिबेला सुद्धा ते दूध लावत नाही इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं यांचा सेल्स डाऊन होतोय दिवसेंदिवस या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी यांनी तोट्यात दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीने आणि म्हणून माझं या सगळ्यांना आव्हान आहे की आपण भाव फरक अनुदान द्या आणि तुम्हाला सांगतो की यांनी काय केलेलं आहे आता जवळजवळ आमचं म्हणणं जे आहे की तुम्ही जे बटर आणि जी पावडर होती तुमची याच्यामध्ये नोव्हेंबर ते एप्रिल सत्तावीस रुपयाने जे दूध खरेदी केलं ते आता जास्त भावाने विकले गेले तर भाव आला आता आणि तो फरक तुम्ही द्या म्हणून मी ते बोनस मागतोय आणि म्हणून आज एकंदरीत या सगळ्या जर बघितलं आपण तर यांचं अमृतधारा पुसत इथून दूध घेणे देणे आलत पुसत म्हणजे मागच्या संचालक मंडळाला कदाचित कोल्ड स्टोरेज मराठ विदर्भातलं पश्चिम महाराष्ट्रात मिळालं तेव्हा याने मोठं आकांडांडव केलं होतं किंवा साताऱ्याला ठेवलं बा काय ते दही ग तू वाईला वाईला बरोबर वाईला तेव्हा मोठा आकांड आण आता वाईपेक्षा पुसत जास्त लांब आहे ना भाऊ पुसतचं दूध आणता तुम्ही पुसतला दूध तुम देतात कोण ही अमृत धारा कोणाच्या गळ्यात ही धारा जाते नक्की बरोबर आहे का चेअरमन साहेब या खाजगी दूध घेऊन तुम्ही कॉपरेटिव्हचं दूध का घेत नाही का सभासद करत नाही आणि सांगितलं जातं आम्हाला भेटायला पाठवा सहकारी संस्थांना आम्हाला भेटीला पाठवा म्हणजे कोणतं राजकारण चालू आहे हा आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाथ डेरी बरोबर आहे का तापी डिलाइट मला त्या खासगी संस्थांचं नाव घेऊन त्यांच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाहीये पण कॉपरेटिव्ह मुवमेंट मध्ये जर तुम्ही त्या ठिकाणी खासगी संस्थांचं दूध घेऊन तुम्ही इथे बिझनेस करून तुम्ही जर इकॉनॉमिक्स आणि तिथून टक्केवारीचं आज जर बघितलं तीन रुपये सत्तर पैसे लिटर प्रमाणे त्यांना पैसे दिले जात या खाजगी बीएमसीला आणि कॉपरेटिव्हला किती दिले जातात सत्तेचाळीस पैसे आणि सत्तेचाळीस पैसे का तो बीएमसी आम्ही दिलं यांच्या बाबत नाही ते NDDP ने दिलेलं यांना ने यांना यांना फ्री ऑफ कॉस्ट दिलेले एनडीपी त्यावेळेस कमी पैशात माफक मोफत अनुदानात दिलेले आहेत आणि ते बल्क मिल्क चिलर बीएमसी जिथे दूध आल्यावर थंड करून त्याचं आपण ज्याला म्हणतो सातवण आणि त्याची टिकवण्याची जी पेरिशिबिलिटी जी म्हणतो ती लाईफ वाढवलं जातं आणि मग हे खाजगी संस्थाला सांगतात सत्तेचाळीस पैसे प्रति लिटर आणि ज्या कॉपरेटिव्ह नाही त्या संस्थेना सांगतात तुम्ही बीएमसी टाका तीन रुपये सत्तर पैसे रुपये लिटर देतात म्हणजे हा जो प्रकार सुरू आहे हा सहकारातून खाजगीकरणाला पोषक चालना देणारा अगदी बरोबर मोदींच्या रुपयाने इथं काम करताय खाऊजा खाजगीकरण उदारीकरण आणि ते वेगळे इथं खाऊजा चालू संस्कृती आणि म्हणून खाजगीकरणातून या सहकार करण्याचा जो प्रकार आहे हा गंभीर बाब या ठिकाणी येतोय